मोहिनी विद्या आणि वशीकरण मंत्राचे सत्य. मोहिनी विद्या आणि वशीकरण मंत्राची संकल्पना अनेकदा असे मानले जाते की विशिष्ट मंत्रांच्या किंवा जादुई क्रियांच्या सहाय्याने एखाद्या व्यक्तीच्या मनावर किंवा इच्छेवर नियंत्रण मिळवता येते, ज्यामुळे ती व्यक्ती आपल्या इच्छेनुसार वागते किंवा आपल्या प्रेमात पडते. यालाच मोहिनी विद्या किंवा वशीकरण मंत्र असे संबोधले जाते. सत्य काय आहे? हे दावे पूर्णपणे निराधार आणि वैज्ञानिकदृष्ट्या असत्य आहेत. कोणत्याही मंत्राने, विधीने किंवा इतर मार्गाने व्यक्तीच्या स्वतंत्र इच्छेवर किंवा मनावर बळजबरीने नियंत्रण मिळवता येत नाही. या कल्पना प्रत्यक्षात अस्तित्वातच नाहीत. ही केवळ भीती, अज्ञान आणि श्रद्धेचा गैरफायदा घेण्यासाठी वापरली जाणारी एक भ्रामक कल्पना आहे. The art of superstition. मोहिनी विद्या आणि वशीकरण यांसारख्या संकल्पना प्राचीन काळातील अंधश्रद्धा आणि मिथकांचा भाग आहेत, ज्यांना कोणताही वैज्ञानिक आधार नाही. संमोहन वैज्ञानिक वास्तविकता. संमोहन म्हणजे काय? संमोहन हिप्नोसिस ही एक नैसर्गिक मानसिक स्थिती आहे, जी गाढ एकाग्रता आणि सूचना स्वीकारण्याच्या वाढलेल्या क्षमतेने दर्शवली जाते. ही झोपेची अवस्था नसून जागरूकतेची एक बदललेली स्थिती आहे, ज्यात व्यक्ती अत्यंत शांत आणि केंद्रित असते. नियंत्रण नव्हे, सहकार्य. संमोहनामध्ये व्यक्तीवर बळजबरीने नियंत्रण मिळवता येत नाही. व्यक्ती नेहमीच आपल्या इच्छेनुसार आणि नैतिक मूल्यांनुसार कार्य करते. संमोहन यशस्वी होण्यासाठी व्यक्तीचे सहकार्य आवश्यक असते. वैद्यकीय उपयोग. मानसशास्त्रज्ञ आणि वैद्यकीय व्यावसायिक वेदना व्यवस्थापन, तणाव कमी करणे, चिंता, व्यसनमुक्ती आणि फोबियासारख्या समस्यांवर उपचार म्हणून संमोहनाचा उपयोग करतात. हा एक प्रमाणित वैज्ञानिक उपचार प्रकार आहे.